नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात आपल्या फार्मच्या लोकेशनपासून करणार आहे. तर बघा, आपला फार्म येळवी ह्या ठिकाणी पूर्ण रस्त्यालाच आहे, रोड लगतच आहे. आपलं रान पण रोड लगत आहे आणि फार्म पण रोड लगत आहे. काही रोड आहे असा ह्यो येळवीकडे जातो, ह्यो जातो इकडचा रस्ता आहे, ह्यो येळवीकडे जातो ह्यो, आणि ह्यो जो आहे ह्यो आपल्या जतकडे जातो. काय तर ह्यो आपला फार्म आहे. काय हे अशा पद्धतीने आपला फार्म आहे. आपलं रान आहे, रानामध्ये ह्या बाजूला ज्वारी टाकल्या आणि ह्या बाजूला जे आहे काय ह्या बाजूला पूर्ण तुरी लावलेली आहे. ह्या बाजूला पूर्ण तुरी लावल्या, त्या तिकडपर्यंत लावल्या तुरी. ही सगळी पूर्ण तुरी आहे आपली. आणि ही असं बांधाला वेगवेगळ्या प्रकारचे फळांची झाडं लावलेली आहेत. पूर्ण 150, जवळजवळ 150 ते 200 झाडं लावलेत आपण बांधाला. नारळाची, चिक्कूची, आंब्याची, फणसाची, आंबट चिंच, गोड चिंच, त्याच्यानंतर बांबू, पिंपळ, वड, उंबर असे विविध. त्याच्यानंतर हे असं लावले झाडं. तर तुम्हाला मी हे आपलं कोंबडीचं शेड आहे. त्याच्यामध्ये कोंबड्या आहे, चिनी कोंबड्या आहे, टर्की आहे, बदक आहे, राजहंस आहे, त्याच्यानंतर इंडियन रनर आहे, ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आहे, देशी कोंबड्या आहे. तर आज आपण काय केलंय माहीत आहे का? फार्ममध्ये असं पार्टेशन करून घेतलंय. ते पार्टेशन करून घ्यायचं कारण असं आहे की शेळ्या सगळ्या इथं आत रूममध्येच यायला लागल्या सारख्या, खाऊ पण देऊनात देनात, पिऊ पण देणार. त्याच्यामुळं का नाही आपण हे केलेलं आहे सगळं असं, म्हणजे हे पार्टेशन करून घेतलेलं आहे. तर हे आपल्या शेळ्या त्यांना ती तशी चाटण वीट एक लावली आपण चाटायला शेळ्यांना. आणि हे इकडं आपलं असं आपण काय करतोय, सगळ्या शेळ्या मोकळ्या सोडतोय इथं आणि त्यांना कधी बोरीचं, कधी बाबळ, कधी वड, पिंपळ, उंबर असं वेगवेगळ्या झाडांचं ढापं किंवा आपलं गवत वगैरे असं आणून आपण टाकतो इथंच खायला. आणि इथंच आपण म्हणजे मोकळं सोडून परत संध्याकाळी आपण इकडं घेतो. फक्त दुपारी आणि रात्री तेवढं आपण शेळ्या इकडे घेतो, नाहीतर आपल्या शेळ्या दिवसभर बाकी इकडंच असतात त्या सगळ्या. त्याच्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा राहिला की आमचे काही जोडीदार आहेत, त्यांचा काल परवा दिवशी मी एक व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यावरनं मला फोन आला की दादा आम्हाला पिल्ली लागणार होती, शेळ्या लागणार होत्या आणि तुम्ही आम्हाला न सांगता सेल कसं काय केला. तर एक लक्षात घ्या, शेळीपालनामध्ये भानगडच अशी आहे की जो हजर जो हाजीर तो वजीर, लक्षात घ्या. कारण कसं असतंय माहीत आहे का, आपण आता विकायला काढले तर त्या टायमात लोकं आली, आपल्याला रेट चांगला दिला, आपण देऊन टाकणार आहे. ठेवणार काय, ठेवून काय करणार आहे आपण? त्या शेळ्या असतील किंवा पिल्लं असतील. आता ह्यातलं पण प्रत्येक वस्तू आपली विकायची आहे बरं का, तुम्हाला सांगतो मी. आता ह्यातले आपण तोतापुरीची आपली एक गाभण शेळी होती, जवळजवळ व्यायला आलेली होती, 5 महिन्याची गाभण होती, एक जवळजवळ 2 वर्षाची शेळी होती ती. ती शेळी दिली. परत त्याच्यानंतर ना ती हंसाची जी फिमेल आहे आपली पांढरी, तिची 2 पाटी होत्या, त्या आपण दिल्या. त्याच्यानंतर ना बिटलची एक आपली शेळी होती, ती एक दिली आपण. आता सध्याला हाय इथं एवढ्या शेळ्या राहिल्या त्या. ह्यातले जर कुणाला लागणार असलेल्या तर 100% मला कॉल करा, या बघा, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तुम्हाला जी शेळी पसंत पडत्या ते तुम्ही खरेदी करून घेऊन जाऊ शकताय. त्यात काय वादच नाही. तुम्हाला कुठलं काय पाहिजे ते घेऊन जावा. त्याच्यानंतर ना हे बघा, हे आपण खास पिल्लांसाठी केलेला तेवढा छोटासा पिंजरा आहे काय. त्याच्यानंतर ना त्या मचांबद्दल बी मी तुम्हाला बोललोय. त्या मचांचं मी तुम्हाला एक दिवशी रात्री दाखवन की त्या मचांचा ॲक्च्युली रात्री काय कशा पद्धतीने उपयोग होतोय ते. त्याच्यानंतर ना हे जे केलेलं आहे, हे आपलं काय आपल्याला लागणारं करणारं असेल वस्तू, वेस्टेज वगैरे ज्या नको असणाऱ्या वस्तू असतील किंवा लागणाऱ्या वस्तू, त्या आपण सगळ्या तिथं वर ठेवू शकतो. आता आपण जी ही आता इथं जी पार्टिशन केलेलं आहे काय, हे जी पार्टिशन केलेलं आहे, आता ह्या बाजूला आपण अजून काहीतरी करायचं आपल्या डोक्यामध्ये प्लॅनिंग आहे. अजून एक नवीन म्हणजे विशेष असं काहीतरी, शक्यतो आपण चित्र म्हणजे बटेर म्हणून जे असते ती फार्मिंग असेल किंवा आपलं ससेपालन असेल किंवा आणि काहीतरी वेगळं असं आपल्या डोक्यामध्ये आहे प्लॅनिंग. इथं आता ह्या एवढ्या जागेमध्ये आणून सोडायचं काय. त्याच्यानंतरनं हे बघा, ही आपली गोंडस एकदम गोजीरवाणी आपली पाट, 3 दिवसाची पाट आहे. हे आपल्या त्या ब्राऊन कलरच्या कोटाचे पहिला रूपाटीची ही एकच आहे, म्हणजे एकच झालंय तिला पहिला रूपाटीची हे पिल्लं आहे. कसं आहे बघा, हे फक्त 3 दिवसाचं पिल्लं आहे. कसं आहे बघा क्वालिटी. हे असं क्वालिटी पडायला पाहिजे आणि अशा वस्तू आपल्या फार्मवर तयार व्हायला पाहिजेत. पैसेच पैसे, लक्षात घ्या, पैसेच पैसे म्हणा लागलो मी. ह्या पाटीला एक 3 ते 4 महिन्यामध्ये म्हणाल तो रेट येणार आहे, लक्षात घ्या. आणि ती आमची जी तिथं उभा राहिल्या बघा ब्राऊन कलरची बिटलची शेळी, ती हे सॉरी पाट, ती बिटलची तिथं पाट आहे बघा, ती बरोबर 1 महिन्याची आहे. तिचा तर नादच करायचा नाही. ह्या आपल्या बिटलच्या मोठ्या शेळीची ती पाट आहे, ती हिला पण एकच झालेला आहे. अशी पिल्लं जर व्हायला लागली की पिल्लं राहतात कशाला मला सांगा तुम्ही. लोक लगेच बघतात, येऊन घेऊन जाते, तो राहत नाहीत माल. त्यामुळं एक लक्षात घ्या, ज्यांना कुणाला आपल्या इथं फार्मवरलं काही पण असू दे, कुठली पण ब्रीड असू दे, शेळ्यांचे असू दे, कोंबड्यांचे असू दे, काय पण लागत असू दे, आपल्या पेट शॉपवरती कुठलं बी प्राणी, पक्षी, कुत्रा, मांजर काहीही मागा, तुम्हाला 100% एकदम प्युअर आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा माल तुम्हाला 100% मिळणार, गॅरंटी ना, शब्द आहे आपला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, आपण आजोल्याचा बेड पण तयार करणार आहे, आजोला पण आपण आणणार आहे. त्याच्यानंतर कोंबड्यांच्या बाबतीमध्ये जे काय ब्लॅक सोल्जर असतील, मिलवॉर्म्स असतील, सुपर वॉर्म्स असतील, ज्या काय असतात ही कसं तयार केलं पाहिजे आणि कसं तयार करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, सेटअप लावणार आहे. फक्त आपण आता सण आलाय, दिवाळी आल्यामुळे आपण थांबलोय. दिवाळी झाली की आपण अजून भरपूर काही वेगवेगळे हे आणणार आहे, आपण कॉन्सेप्ट आणणार आहे आपल्या फार्मवरती आणि आपण त्याच्यामध्ये काम करणार आहे आणि तुम्हाला हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. कंटिन्यू आपली व्हिडिओ बघत जावा म्हणजे तुमच्या लक्षात येते. आणि कुणी नाराज होऊ नका, ज्यांना कुणाला जनावर लागणार असतील आपल्या फार्मवरली त्यांनी बिनधास्त कॉल करा, या बघा आणि तुम्ही 100% घेऊन जावा. एवढं मी गॅरंटी देतो की माल तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीचा आणि प्युअर मिळणार आणि इतर लोकांपेक्षा एक रुपये कमी नच मिळणार, हे मी तुम्हाला शब्द देतो. धन्यवाद.